नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरी या आमचे यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजार भाव पाहणार आहोत. कोल्हापूर 1000 ते 4000, सरासरी 2000 रुपये. मुंबई 500 ते 2800, सरासरी 1650 रुपये. सोलापूर 1000 ते 4050, सरासरी 1700 रुपये. लासलगाव 700 ते 2600, सरासरी 2100 रुपये. चांदवड 800 ते 2400, सरासरी 1900 रुपये. सांगली 500 ते 3800, सरासरी 2150 रुपये. पुणे 1600 ते 3200, सरासरी 2400 रुपये. वाई 2000 ते 6000, सरासरी 4500 रुपये. नाशिक 1000 ते 2500, सरासरी 1900 रुपये. पिंपळगाव बसवंत 1000 ते 2600, सरासरी 2050 रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजार भाव.